रत्नागिरीतील Aare ware beach हा गणपतीपुळे आणि रत्नागिरी दरम्यान आहे. हा समुद्र किनारा निळ्या पाण्याने स्वच्छ आणि आजूबाजूचे रस्ते सुद्धा नीटनेटके आहेत. या किनाऱ्यावर फारसे विक्रेते नसल्याने येथे घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत नाही. आरे आणि वारे या गावांजवळील हे दोन कमी गर्दीचे जुळे समुद्र किनारे आहेत, म्हणून त्यांना एकत्रित Aare ware beach असे नाव मिळाले आहे. हे अंतर रत्नागिरीपासून 15 किलोमीटर तर गणपतीपुळेपासून 8 किलोमीटरवर आहे. अरबी समुद्रात प्रवेश करणारी डोंगराची कड या दुहेरी समुद्र किनाऱ्याला विभाजित करते. हे समुद्र किनारे एकाच डोंगराच्या दोन बाजूला वसलेले आहेत आणि या डोंगरांच्या माथ्यावरून दोन्ही बाजूच्या समुद्रकिनाऱ्यांचे विहंगम दृश्य दिसते.
Aare ware बीचवरील मौजमजेनंतर आम्ही रात्रीच्या सुमारास पोहोचलो संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचं श्रद्धास्थान असलेल्या कालभैरव मंदिरापाशी. कोकणातील इतर शंकरांच्या मंदिराप्रमाणेच या मंदिरांची रचना आहे. मंदिराच्या उतरत्या छपरावर असलेली मातीची कौलं मंदिराचं पुरातन वैभव टिकवून आहेत. 1731च्या सुमारास कान्होजी आंग्रे यांचा मुलगा सखोजी आरमारासह रत्नागिरीमध्ये आला आणि त्यानेच पुढे या मंदिराची स्थापना केली. मंदिराच्या आतील आवारात तृणबिंदुकेश्वर मंदिर, श्री गणेश मंदिर, श्री देवी हरितालिका मंदिर, श्री जंबुकेश्वर मंदिर, श्री विष्णू मंदिर, श्री सूर्यनारायण मंदिर इत्यादी मंदिरे पाहावयास मिळतात. या सर्व देवांच्या दर्शनानंतर भाविक श्रीदेव भैरीदेवाचं दर्शन घेतात. मंदिराबाहेर आपल्याला खूप सारे विरगळ दिसतात. विरगळ म्हणजे वीरपुरुषांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला लाकडाचा किंवा दगडाचा स्तंभ. यास वीरस्तंभ असेही म्हणतात.